आपला गुरुप्रणित मार्ग भाग 2. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देव महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. आपल्या आयुष्यात गुरूंना खूप महत्त्व आहे, हे आपण भाग 1मध्ये बघितले. आता भाग 2मध्ये बघूया. जीवाचे अज्ञान, श्रद्धाहीनता म्हणजेच त्याचे तीव्र दुःख, अधोगती होय. श्रद्धाहीन जीवाला इहलोक व परलोक यांची प्राप्ती होत नाही. अश्रद्धावानच या संसारचक्रात फेरे मारतात. अश्रद्धा हेच सर्व अपयशाचे मूळ आहे. अश्रद्धेने केलेले कोणतेही कर्म फलप्रद नसते. सर्व साधनाहीनस्य पराधीनस्य सर्वथा पापहीनस्य दीनस्य कृष्ण एवं गतिर्मम. अशा प्रकारे गुरुशरणागती असावी. समर्थ माऊलींच्या चरणकमली पूर्ण शरणागती ही कोटी कोटी महायज्ञ, कोटी कोटी महाव्रते, कोटी कोटी मंत्रजप, कोटी कोटी तीर्थस्थाने, कोटी कोटी देवपूजन, कोटी कोटी महानंद या सर्वाहून श्रेष्ठ आहे. ऐकलं का? गुरु शरणागती, समर्थ माऊलींच्या चरणकमलावरती पूर्ण शरणागती ही कशाहून श्रेष्ठ आहे? सर्वाहून श्रेष्ठ आहे. अशा सेवेकऱ्याला वेदाध्ययन, स्मृतिपठन, देवतापूजन यांचा पूर्ण लाभ झाला असे निश्चित समजावे. एखाद्या जीवाला पूर्व पुण्याईमुळे अत्यंत दुर्लभ तीव्र वैराग्य, तीव्रतर निवृत्तीलाभ व मुक्तीची तीव्रतम आकांक्षा निर्माण झाली तरी तो जीव अध्यात्माच्या वाटेवर प्रगतशील वाटचाल करू शकणार नाही. गुरुशरणागतीने अध्यात्माचा मोठा व अवघड मार्गही छोटा व सुलभ होतो. जीवाची शरणागती पूर्ण होताच समर्थ माऊलीच त्यास आपल्या कृपेने ऐश्वर्यसंपन्न व आनंदमय करते. त्या जीवाची सर्व कमतरता, अभाव, अपूर्णता कायमची दूर करते. गुरुशरणागतीनंतरही आत्म्याचे ठिकाणी कर्तृत्व भाव राहतो तोपर्यंत प्रयत्नांचे प्राधान्य राहते. जेव्हा अभिमान सुटतो तेव्हा प्रयत्नांचे प्राधान्य राहत नाही. समर्थ कृपेने चित्तशक्ती विलास त्यावेळी मुख्य ठरतो. हीच परिपूर्ण शरणागती. संन्यास शेवटी कर्तृत्व बिलकुल राहत नाही. ती विश्वशक्तीच सर्व काही करते. त्यावेळी आत्मा म्हणजे समर्थ, समर्थ म्हणजे आत्मा. सेवेकरी, गुरुभाव, ईश्वर, समर्थ, विश्वशक्ती सर्व काही एक होतात. आत्म्याचा संकुचित होऊन जीवाचे रूपाने मनुष्य देह धारण करून जन्म घेतो. त्या जन्माचे म्हणजेच त्या जीवाचे मन प्रवृत्तीच्या प्रवाहात वाहत असते. मन सर्वदा चंचल, अस्थिर व भ्रमणशील असते. त्याचे मुख्य कारण असे की मन हे सदा कल्पनासृष्टीत वावरत असते. एका प्रकारची अस्पष्ट विपुल अतृप्ती त्यास शांत राहू देत नाही. मनास ज्ञान, ऐश्वर्य, आनंद हवा असतो. सुखाच्या हव्यासाबरोबर दुःखाची निर्मिती होत असते. जन्माला आल्याबरोबर मृत्यू पाठलाग करत असतो याची मनाला खऱ्या अर्थाने जाण झालेली नसते. म्हणून ते सुख ऐश्वर्य न मिळाल्याने मन नित्य टाहो फोडत असते. मनाची ही भूक जोपर्यंत पूर्णशाने भागली जात नाही तोपर्यंत ते चंचलच राहते. मग मन आनंद, शांती, सुख कुणाकरिता मागत राहते तर आत्म्याला. आत्मा हाच मनाचा स्वामी, सखा, ऐश्वर्य, परमानंद सर्वस्व आहे आणि त्या आत्म्याचा मन सारखा शोध करीत असते. जागतिक वस्तूमध्ये त्याचा पत्ता काढण्याकरता प्रथम त्याची सर्व खटपट चालू असते, पण त्यास तेथे यश येत नाही. कारण मन बहिर्मुख असते. कारण जीवाला पूर्वसंस्कार, कर्तृत्वबोध, फलाकांक्षा, अहंकार, विषयासक्ती याने स्थूलत्व येते. मग भोग घेता येतात. मग भोग घेता घेता भोगाकांक्षा वृद्धिंगत होत क्रमशः ती वाढत जाते. पण वैयक्तिक सुख हे साधना परतंत्र, क्षय पावणारे, मर्यादित व दुःखमिश्रित असते. म्हणून अनेक जन्म गेल्यानंतर एक वेळ अशी येते की त्यावेळी भोगाकांक्षा शिथिल होत जाते. याचे खरे कारण असे की ज्यावेळी माणसाच्या लक्षात येते की अनेकानेक भोग्य वस्तूंचा अनंत प्रकारे भोग घेऊनही भोगेच्छा इच्छा काही शमत नाही, तेव्हा मनामध्ये एक प्रकारची ग्लानी उत्पन्न होऊन अत्यंत अल्प प्रमाणात वैराग्याचा भाग जागृत होतो. त्यावेळी प्रकृतीच्या गतीचा वेग हळूहळू अंतर्मुख होण्याकडे कल राहतो. म्हणून परमेश्वराचे, श्री स्वामी समर्थांचे विस्मरण हेच सर्व जीवांचे यातनांचे मूळ कारण आहे. तोच या मायाचक्रात सापडलेल्या जीवांचा मुख्य भवरोग आहे. हा भवरोग गुरुशरणागतीशिवाय नष्ट होत नाही. जप, ध्यान, अनुष्ठान, स्वाध्याय वगैरे साधनांनी आनंदानुभव येतो हे खरे, पण भवरोगाचे बीज नष्ट होत नाही. जीवाने पूर्ण समर्थ शरणागती घेतली तर त्याच्या चित्तात सदैव वास करणारी कर्तृत्वरूपी आकांक्षाही नष्ट होईल. जप स्वाध्यायाद्वारा आनंद प्राप्त होईल ही आकांक्षा न बाळगल्यानेच त्या आनंदाचा संपूर्ण लाभ होईल. स्वतःच्या कर्तृत्वाचा आश्रय केल्याने आनंद मिळण्याची आकांक्षा निर्माण होते व तो आनंद जर मिळाला नाही तर क्लेश होतात व उपासनेत लक्ष लागत नाही. अशा स्थितीत मनोभावना अशी ठेवावी की करायचे ते श्री स्वामी समर्थांच्यासाठी, स्वतःच्या आनंदाकरता नव्हे. असे केल्याने जीवनात सफलता किंवा विफलता असे काही राहतच नाही. समर्थ प्रीती हेच साधन व साध्य राहते. म्हणूनच समर्थ माऊलीस आत्मनिवेदन करावयाचे. यथार्थ उन्नती आध्यात्मिक अनुभवाने होत नाही, त्याने केवळ अहंकारच वाढतो. याची जाण सकल सेवेकऱ्यांनी ठेवावी. पण समर्थ माऊलीस आत्मनिवेदन केल्याने अनुभूतीचा लाभ घडून येतो, पण त्याने अहंकार निर्माण होत नाही. मुक्तीचा लाभ होण्यापूर्वी शक्ती साध्य झाल्या तर दुरावस्थेचा प्रसंग येतो. त्यामुळे आत्माभिमान जागृत होतो व तो आध्यात्मिक प्रगतीचा मार्ग रोखून धरतो. पण समर्थ माऊलींची शरण घेतल्याने ती समर्थ माऊली सेवेकऱ्यास आत्मसातच करून घेते. शक्ती, अनुभूती यामध्ये आसक्ती ठेवल्याने परमवस्तू दूर राहते. म्हणून अध्यात्म गुरु शरणागतीला सेवेकऱ्यांच्या आत्मसमर्पण बुद्धीला परमोच्च स्थान आहे. त्यामुळे सेवेकऱ्यास कसलेच भय उरत नाही. सर्व काही मग समर्थ माऊलीच करत असते, करवून घेते. कर्तृत्व समर्थ माऊलींच्या चरणी अर्पण केल्याने सेवेकऱ्याचे बाबत जे घडायचे ते आपोआप घडत राहते. मग सेवेकऱ्यास मी काही करतो ते सर्व समर्थ माऊलीच करत आहे असे वाटते. सेवेकऱ्यांचा कर्तृत्व अभिमान नष्ट व्हायला पाहिजे. तो अभिमान जसजसा क्षीण होत जाईल त्या प्रमाणात प्राप्य वस्तू जवळजवळ येत आहे असे वाटू लागते. ती वस्तू आपले स्वतःचे प्रयत्नाने मिळत आहे असे वाटते तेव्हा अहंकार वाढतो व जेव्हा मिळेनाशी होते तेव्हा दुःख होते. म्हणून प्रश्नोत्तरे करणाऱ्याने, केंद्राचे बांधकाम करणाऱ्याने सेवेकरी, केंद्राचे व्यवस्थापन करणारे सेवेकरी, या मार्गातील कार्य करणारे सेवेकरी यांनी हे समर्थ शरणागती, आत्मनिवेदन यांचे मूळ तत्व जाणून घ्यायला पाहिजे. नाहीतर जन्मभर समर्थ सेवेत राहूनही अंती दुःखाचे अरण्यात भरकटल्यासारखे होईल. जो सेवेकरी आत बाहेर अंतःकरणातील विचार प्रगट व प्रकट विचार याने एक असेल असाच सेवेकरी समर्थचरणी शरणागती स्वीकारू शकतो. समर्थांना आत्मनिवेदन करू शकतो. जे सेवेकरी आत बाहेर द्वंद्वात आहे तो स्वतःशी प्रामाणिक नसतो व जो स्वतःशी प्रामाणिक नाही तो श्री स्वामी समर्थांना काय सत्य निवेदन करणार? म्हणूनच या समर्थ शरणागतीचा महिमा महात्म्य अगाध अगम्य आहे. सेवेकऱ्यांच्या समर्थ शरणागतीबाबत एक अडथळा म्हणजे शीघ्र अनुभूतीची प्रबळ आकांक्षा होय. याबाबत अनेक संत महात्मे यांच्या जीवनातील प्रसंग बोधप्रद आहेत. त्यातील दोन तीन प्रसंग येथे निवेदन करावेसे वाटतात. उत्तर भारतात श्री संतराम ठाकूर यांचे एक शिष्य होते. त्यांचे नाव आठवत नाही. त्यावेळी रांचीमध्ये एक साधू आले होते. या शिष्याचाच एक मित्र त्या साधूचा शिष्य झाला. त्या साधूने त्यांच्या मित्राला काही महिन्यातच देव, देवी, ग्रह, नक्षत्रे यांचा साक्षात्कार करून दिला. हे पाहून श्री संताराम यांचे जे शिष्य होते त्यांना फार वैमनस्य वाटले. ते तडक आपल्या गुरूकडे गेले व म्हणाले की मला आपला मंत्रोपदेश घेऊन अनेक वर्षे झालीत, पण अजून मला मिळाले तर काही नाही. रांचीतील त्या साधूने माझ्या मित्रास काही महिन्यातच साक्षात्कार घडवला. हे ऐकून श्री संत ठाकूर महाशयांनी आपल्या शिष्याचे समाधान करण्याचा खूप प्रयत्न केला, पण व्यर्थ. शेवटी ते म्हणाले, माझ्यासमोर आसनावर बस. आणि मग ठाकूर महाशयांनी शिष्याच्या मस्तकाला स्पर्श केला. त्याबरोबर त्या शिष्याच्या शरीरातून जणू विजेचा प्रवाह सुरू झाला. दीड एक तास शिष्याची शुद्धी केली. श्री ठाकूर महाराजांनी पाहिले की हे शरीर कच्चे आहे. अंतःकरणातील वैषयिक घाण निघून अजून या शिष्याचे अंतःकरण पुरेसे शुद्ध झाले नाही. याचे शरीर ज्योत सहन करू शकत नाही. तेव्हा त्यांनी आपले तेज मागे खेचून घेतले. त्या शिष्याने डोळे उघडले तेव्हा श्री ठाकूर महाराज त्या शिष्यास म्हणाले, माझ्याजवळ शक्ती आहे, पण तू ते तेज सहन करू शकत नाहीस. ही अंतरंगातील साधना आहे. ती योग्य वेळी तुझी तुला घडून येईल. मग जेव्हा घडून येईल तेव्हा ती अनंत काळपर्यंत टिकून राहील आणि ती योग्य वेळ येईलच, हा माझा आशीर्वाद आहे. साधना निरपेक्षपणे श्रद्धेने करत राहा. जसे एखाद्या पाईपात घट्ट अडकलेला कचरा पाण्याचा फार मोठा दाब वापरून प्रेशरने काढण्याचा प्रयत्न केला तर तो कचरा निघणे बाजूला राहून मूळ पाईपच फुटण्याची संभावना राहील. या तरुण सेवेकऱ्यांनी योग्य तो बोध घ्यावा. तसेच बुद्धदेव सुंदर सुखांचा संसार, राज्याचे ऐश्वर्य त्यागून सुखदुःखांचे मूळ कारण शोधण्यासाठी बाहेर पडले. अनेक वर्षे अनेक संत महात्म्यांना भेटले. जे जे भेटले त्यांच्या मार्गदर्शनाप्रमाणे साधना केल्या. उपास तापास योग केले. परमेश्वर प्राप्तीच्या दुर्दम्य आकांक्षेने ते राजवाड्याबाहेर पडले होते व त्याच तीव्र आकांक्षेने सर्व साधना प्रयत्न त्यांचे चालू होते. अशी अनेक वर्षे गेली. यश पदरात पडले नाही. उपासतापासांनी शरीर व मनही कष्टविले. शरीराने विकलांग झाले. अशा परिस्थितीत एक दिवस ते एक लहानशी नदी ओलांडत होते. त्यावेळी कुठले पूल अशक्त शरीराने झुडपांच्या मुळी धरून त्यांना पलीकडचा तीरही पार करताना अपार कष्ट व्हायला लागले. अशा वेळी असहाय्यपणे ते मनात विचार करू लागले की ही लहान सरिताही ओलांडण्याची शक्ती आता माझ्याजवळ नाही, तर आता हा भवसागर कसा ओलांडणार? परमेश्वर प्राप्ती अशक्यच दिसते. निराश झाले. परमेश्वर प्राप्तीची आकांक्षाही पूर्ण लय पावली. नंतर येऊन एका वटवृक्षाखाली बसले, जो आज बोधिवृक्ष म्हणून प्रसिद्ध आहे. रात्री आकाशाकडे पाहत शांत बसले. हृदय शून्य, मन शून्य, बुद्धी शून्य आणि शरीरही शून्य. अशाच वेळी त्यांना परमात्म्याची कृपा प्राप्त झाली. या सृष्टीच्या आदिकारणाचा शोध लागला. परमेश्वर प्राप्तीची तीव्र आकांक्षा, अधीरता देखील त्यांना परमेश्वर प्राप्तीत मोठा अडथळा अनेक वर्ष ठरला. स्वामी विवेकानंदांना नरेंद्रांना अत्यंत तीव्र असे वैराग्य, परमेश्वर प्राप्तीची तळमळ, शुद्ध चारित्र्य यांची प्राप्ती झाली होती. ते जेव्हा रामकृष्ण परमहंसांकडे जाऊ लागले तेव्हा एके दिवशी रामकृष्ण परमहंसांनी नरेंद्रची समाधी लावण्याचा प्रयत्न केला. तेव्हा नरेंद्रांनी माझी आई, माझे घर अशा प्रबळ इच्छांनी आतून विरोध करायला सुरुवात केली. त्यावेळी रामकृष्ण परमहंसांनी अजून त्याचे शरीरचित्त पुरेसे शुद्ध नाही असे म्हणून त्यावेळी समाधीचा प्रयत्न सोडून दिला. सारांश अनुभूती सुद्धा केव्हा कशी मिळेल हे सेवेकऱ्यांनी समर्थ माऊलींवरच सोपवावे. त्याचा विचार मनात नको. सेवेकरी खऱ्या अर्थाने स्वतःचा विकास जाणत नाही, पण समर्थ माऊली सेवेकऱ्याची विकास पात्रता पूर्ण जाणतात व त्याबाबत पूर्ण दक्ष असतात, कारण हेच तर त्यांचे कार्य आहे. तेव्हा सेवेकऱ्याने आपल्या तीव्र आकांक्षांनी, शंकांनी अडथळा निर्माण करू नये. ज्या सेवेकऱ्याची विपुल पूर्ण पुण्याई असेल, ज्याची शरीरे मने जास्ती शुद्ध असतील त्यांचा लवकर आनंद प्राप्ती होईल. ज्या सेवेकऱ्याच्या मनावर विषयांचे आवरण जास्ती असेल त्यांना थांबणे भागच आहे. काळाचा प्रश्न आहे. समर्थ माऊली म्हणजेच अभेदभावस्वरूप होय. तेव्हा सेवेकऱ्याचे एवढेच कर्तव्य की आपली शरणागती पूर्ण करण्याचा अविरत प्रयत्न करणे. जे घडायचे ते योग्य वेळी घडेलच, हेच सत्य आहे. अध्यात्मात गुरुशरणागतीला जसे अगम्य महत्त्व, तसेच आपल्या या मार्गात समर्थ शरणागतीला तसेच महत्त्व आहे. या गुरुशरणागती महात्म्यासाठी पुराणातील काही प्रसंग निवेदन करावेसे वाटतात. गीताज्ञानाने भगवान श्रीकृष्णांना अर्जुनास बोधल्यानंतर अर्जुनाची भगवान श्रीकृष्णचरणी शरणागती पूर्ण झाली. अर्जुन म्हणाले की हे श्रीकृष्णा, तुझ्या कृपेने माझा मोह नाहीसा झाला, चांगली स्मृती मिळाली, मी निसंदेह झालो. आता तुझ्या उपदेशाप्रमाणे करीन. मग आणीबाणीच्या क्षणी भगवान रथ घेऊन जातील तिथे अर्जुन संशयातील राहून युद्ध करू लागला. मग योद्धा व सारथी, गुरु व शिष्य, आत्मा व परमात्मा दोन राहिले नाहीत, एकच झाले. जणू हात दोन नमस्कार एक. पण अभिमन्युवधाचे वेळी अर्जुनाचा अहंकार पुन्हा उफाळून आला. पुन्हा भगवान श्रीकृष्णांना त्याला उपदेश करावा लागला. सारांश पूर्ण शरणागती गुरुचरणी घेतली तरी अहंकार सूक्ष्म रूपात सुरुवातीला आत राहतोच, पण अखंड गुरुध्यास, गुरुप्रेम याने तो अंतिमरित्या नाश होऊ शकतो, म्हणजेच मुक्ती लाभू शकते. अविवेकी म्हणतात, कौरवांचा शेवटी नाश झाला तरी त्यांनी एक नव्हे दोन्ही राज्ये अनेक वर्षे भोगलीच ना? वनवास भोगूनदेखील कुलक्षयाचा नाश पांडवांना भोगावा लागलाच ना? विवेकी म्हणतो, वनवास भोगला खरा त्या कौरवांनी, साधा नव्हे. दुःखाच्या अरण्यातील वनवास. ज्यांची हृदये जीवनभर पांडवांच्या द्वेषाने जळत होती, पांडवांच्या विषयी ज्यांची चित्ते सूडाने कपटी व्यूहाची रचना करण्यात अहोरात्र शिणली जात होती, त्या कौरवांनी भोगला खरा दुःखाचा वनवास. ज्या कौरवांनी भगवंताची उपेक्षा करून स्वतःची हृदये द्वेष, हेवा, कपट, क्रोध, मद, मत्सर यांनी जीवनभर जाळली, त्यांनी का राज्ये भोगली? पांडव तर भगवान श्रीकृष्णाच्या चरणी पूर्ण गुरुशरणागती घेऊन शांत जीवन वनवासातही घालवीत होते. भगवंतच गुरुरूपात सखा भावात त्यांचा पाठीराखा होता. त्यांची प्रत्येक अडचण, त्रास, दुःख त्यांनी त्यांच्या आध्यात्मिक प्रगतीचा टप्पा केला. पांडव भगवंताचे एवढे लाडके की त्यांना अनेक जन्माचे सुखदुःखाचे अनुभव एका जन्मातच अनुभवास दिले. त्याचेच महाभारत झाले व शेवटी मानवी जीवनाचा परमशांतीचा मार्ग उपलब्ध करून दिला. उगीच राजमाता कुंतीने विदुराच्या घरी राहून व पुत्रांच्या सहवासालाही अनेक वर्षे पारखे होऊनही पुन्हा कृष्णाला दुःखाची शृंखला जन्मोजन्मी मागितली का तर न जाणो सुखात भगवंताचे विस्मरण होईल. अशी होती पांडवांची शरणागती त्यांच्या गुरुरूप भगवान श्रीकृष्णाच्या चरणकमली. कौरवांच्या सभेत द्रौपदीचे वस्त्रहरण सुरू होताच द्रौपदीने भगवान कृष्णांचा धावा सुरू केला. भगवंत त्यावेळी द्यूत खेळत होते. त्यांनी तो जाणला व भक्त द्रौपदीच्या लज्जारक्षणासाठी भगवंतांनी तिच्या अंगावरील साडीचे न संपणाऱ्या वस्त्रात रूपांतर केले. भक्त द्रौपदीचा धावा चालूच होता. इकडे दुःशासन ओढीत असलेल्या अंगावरील साडीचा भला मोठा ढीग पडला. आता द्रौपदी पूर्ण थकली, असहाय्य झाली. तिने आतापर्यंत स्त्रीसुलभ स्वभावाने लज्जारक्षणाच्या भयाने वस्त्र सावरण्यासाठी वस्त्रावर ठेवलेले तिचे हात भगवंताच्या शेवटी अंतिम हाक मारण्यासाठी भावनावेगाने वर नेले गेले. तिच्या मुखातून भगवंतांचे पूर्ण नावही बाहेर पडले नाही. तोच चमत्कार घडला. द्रौपदीच्या अंगावरील लज्जारक्षणापुरते राहिलेल्या साडीचे ठिकाणी पीतांबर झळकला भगवान श्रीकृष्णाचा. पितामह भीष्माचार्यांच्या हृदयात चर्र झाले. त्यांनी आसनावरून उडी मारली व भयग्रस्त अवस्थेत कर्णकटू आवाजात ओरडले, थांब दुःशासन, थांब. आता तू पीतांबरास स्पर्शही करशील तर क्षणात भस्म होशील. भगवंतांनी खरी धाव घेतली. जेव्हा द्रौपदीने स्वकर्तृत्वावरचा भरवसा सोडून साडीवरचा हात काढून पूर्ण शरणागती भगवंतचरणी स्वीकारली. द्रौपदीची पूर्ण शरणागती होताच शरणागतवत्सल भगवान श्रीकृष्ण तिची ती व्याकुळ हाकही पूर्ण ऐकायला न थांबता धावून आले. असे आहे हे पूर्ण शरणागतीचे अगाध महात्म्य. तेव्हा सेवेकऱ्यांनी कांदा बटाट्याच्या बाजारातील अनुभूतीचा अहंकार जोपासण्यापेक्षा जेवेरी बाजारातील अनुभवाची तळमळ लावून घ्यायला पाहिजे. जीवनभर पूर्ण समर्थ शरणागतीसाठी प्रयत्नशील व्हायला राहायला पाहिजे. अंतःकरणाची शुद्धता वाढवत राहायला पाहिजे. आत बाहेर एक राहण्याचा प्रयत्न ठेवायला पाहिजे. परस्परातील द्वेष, असूया, मत्सर, सूड, अहंकार या शत्रूंना अंतःकरणातून कायमचे काढून टाकायला पाहिजे. नित्य गुरुभावात राहायला पाहिजे. गुरुभाव हा अत्यंत आनंददायक, सुखकारक असा आहे. समर्थ माऊलींच्या स्मरणाने परमप्रेमभावाने जे सेवेकरी अनेक वेळा सद्गत होतात, त्यांना भावावेगाने गदगदून येते, हृदय भरून येते, शरीर रोमांचित होते, नेत्र आसवांनी भरून येते, जीव व्याकुळ होतो. धन्य धन्य ते सेवेकरी, धन्य धन्य त्यांचे समर्थ माऊली प्रेम. श्री स्वामी चरणार्पणमस्तू. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. झालेली सेवा स्वामींच्या चरणी समर्पित करते. श्री स्वामी समर्थ. चॅनलवर जर नवीन असाल तर नक्कीच Anita's Creativity या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. माहिती आवडत असल्यास व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त भाविकांपर्यंत ही माहिती पोहोचवण्याचा प्रयत्न करा. श्री स्वामी समर्थ. आणि कमेंट्स करायला विसरू नका. धन्यवाद.